मी आज गवारीची भाजी केली. सगळ्या माझ्या मैत्रिणींना माझ्या चॅनलवर सगळ्यांना गुड मॉर्निंग. सकाळची वेळ आहे, आज गुरुवार आहे. स्वामी समर्थांचं नाव घेऊन मी सुरुवात करते माझ्या रोजच्या कामाला. तर आज गुरुवारी मी आज गवारीची भाजी आणि चपाती चालली माझी करायची. सकाळची वेळ आहे आणि बाहेरचं दाखवते. तर टी व्हीला अशी छान सकाळची गाणी लावली देवाची. प्रत्येकानं आत्ता झाडू बिडू मारलाय, बाहेरचा झाडू मारते ती. अडीच वाजले, जेवायचे मला अजून. आता वरती गेलती दिव्याच्या मम्मीकडं, बोलून बोलून आली. आता जेवायचे आणि कपडे धुवायचेत मला. अडीच वाजले दुपारचे. ती वरती त्यांच्याकडे गेली, ती गेलीच कसली बोलत गेली नव्हती ना दोन दिवस. बरं वाटतं जरा, मन मोकळं होतं जरा. मैत्रिणीकडे गेलं ना मनातले विचार जातात निघून, वाईट विचार. जरा बसली बायकांच्यात बसलं म्हणजे बरं वाटतं. भांडी झाली ती, जेवते थोडंसं, खाते गवारीची शेंग दाखवते. पाणी घेते या माठात. किती वर्षाचा आहे, लॉकडाऊनच्या आधी हा माठ घेतलेला, एकोणीसमध्ये घेतला असेल. एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस, सहा वर्ष झाले या माठाला. आणि एवढं थंडगार पाणी, छान चविष्ट पाणी लागतं ह्या माठातलं, मस्त लागतं. मला ते फ्रीजमधलं पाणीच पिऊ वाटत नाही अजिबात, पण ह्या माठामध्ये ना लय भारी पाणी असतं. जेवते, तुम्हाला दाखवते भाजी काय आहे ती. तर ही ना भाजी मी गवारीची शेंग केलेली, चपाती आणि दिव्याच्या मम्मीनं मला भाजी दिली. ह्याची हरभऱ्याची काहीतरी नवीन मसाला आणलाय त्यांनी, त्याच्यातली भाजी आहे. इथं आंब्याची कैरी, इथं समोर झाड आहे ना, इथं दिसतंय का नाही काय मोबाईलमध्ये नाही दिसत. ते दिव्याच्या मम्मीनं दिलं मला आता आंबा. ते पोरं काढत होते ना, तर लोणच्याचा आंबा वाटतोय हा, जाड आहे हे, मस्त लागते पण आंबट आहे, छान आहे. जेवताना छान वाटतं ना असा आंबा हे खायला. आज आभाळ आले काय माहिती, ऊन कमी झालंय. कपडे बदलले आणि जेवाय बसले. परत पाच वाजता जायचे कृतिकाला आणायला. छान भाजी लागते ही.
दिव्याच्या मम्मीच्या मस्त आहे. मी गवारी केली, आता माझ्याकडे फक्त भेंडीची भाजी राहिली, म्हणजे सगळी भाज्या संपल्या आता आणलेल्या. सकाळी भात का काहीतरी खाल्लेला होता मी थोडासा, मसाले भात, चपाती खाल्लीच नव्हती. मस्त लागते. सगळ्यांनी जेवा या. अर्धी चपाती खाऊन झाली माझी, लक्षातच नाही. आत्ताच भाजी घेऊन आली. तर ही शेवगीची शेंग आता मला भाजी करायची. पंधरा रुपये पावणा. जरा भाज्या कमी झाल्या त्या, दर कमी झाले ते. जरा टी व्हीचा आवाज करते कमी. बातम्या लावल्या त्या. पोरं आहेत ना, कुठं ठेवतात, कुठं रिमोट ठेवते ते काय माहिती.
रस्त्याचं भूमिपूजन आमदार तानाजी मुटकुळे आणि जिल्हा परिषदेचे सीईओ मीरा भोसले यांच्या हस्ते पार पडलं.
तर ते कानात ठेवलंय काय माहिती, रिमोट सापडानाच. हे आत्ताच भाजी घेऊन आली, तुम्हाला सांगते
गंगाखेडमध्ये चक्क शालेय विद्यार्थ्यांसाठी एसटी बसला धक्का देण्याची वेळ आली. मल्लसगाव फाट्यावरती बस बंद पडल्यामुळे विद्यार्थ्यांना धोकादायक होता.
मी काय काय आणलंय. तर मटकी आणली वीस रुपयाची.
एसटी महामंडळाच्या कारभारावर पालकांनी संताप.
आमच्यात मटकी आवडते, बाकीचं नाही पण मटकी खात्यात पोरं भाजी.
वाशिम जिल्ह्यातील कृषी विभाग आणि जिल्हा प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर फुलं पिकाची लागवड केली.
कोथिंबीर आणली वीस रुपयाची आणि शेवगीची शेंग आणली, शेवगीची शेंग आणली.
मात्र दरवर्षी सरासरी प्रति एकर एक ते दोन क्विंटल उत्पादन झालंय आणि फुलागाठी दरम्यान अडचणी येतात.
आणि तर आता म्हणजे उन्हाळ्याचा दिवस म्हणजे चालू आहेत, आता पोरांना सुट्टी लागेल परीक्षा झाल्यावर.
या चिंतेत असलेल्या शेतकऱ्यांनी सरकारकडे भरपाईची मागणी केली.
तर आता ही मसालाही करायचा ना चटणी. तर बघितलं ना, म्हणजे आमच्या इथं मुंबईमध्ये कसं आहे माहिती आहे का, ती जी दुकानवाले असतात ना, जी मसाला विकतात, तर तिथंच कुटून देतात.
मुलंनी बटाट्याला अन्यथा लागवडीसाठी आळवणी पंतप्रधान घोषणा.
म्हणजे सगळं त्यांचं साहित्य, फक्त आपण पैसे द्यायचं, ते सगळं भाजून वगैरे सगळं नीट करून देणार. पण जास्त म्हणजे असं बघितलं बऱ्याच ठिकाणी की कुठं कुठं तर एका किलोला अठराशे घेतात, कुठं कुठं बाराशे घेतात, कुठं दोन हजार घेतात. एवढं म्हणजे किमती सांगतात एका किलोचा मसाला करायला.
सेवानिवृत्तीच्या काळात तेव्हाच लाभ असू शकतो जेव्हा आपलं कामकाज असतं आणि तुमच्या सेव्हिंग्ज एखाद्या वेळी तुमच्या सेवानिवृत्तीचा खर्च भागवायला पुरेसं नसेल तर मग कशी करावी परिणामकारक आखणी.
त्यापेक्षा मला असं वाटलं की ते आपलं विकतच आणायचा आणि आपलं आणायचं म्हणजे कुठून. मग काय काय बायका कशा करतात माहिती आहे का, म्हणजे ती सगळा मसालाही देतात, खोबरं पण देतात भाजून, परत कांदा काही काहींच्यात आहे ना, कांदा कापून वाळ वाळवायचा आणि तो भाजून तो द्यायचा.
सगळ्यात आधी तुमच्या निवृत्तीनंतरच्या खर्चाची वार्षिक रक्कम मिळवा. या वाढत्या महागाईचा विचार करा. या रकमेला क्विंटलमध्ये तुम्ही जेवढे लक्ष निवृत्तीच्या आयुष्यात जगणार आहात त्याची निश्चित करा. अशा प्रकारे आपण आपल्या निवृत्तीसाठीच्या गुंतवणुकीची मोजणी करू शकता.
म्हणजे ते ज्यावेळेस आपण कुटायला नेतो ना, ते ती एकत्रच करायचा तो मसाला, जो खडा मसाला आपण म्हणतो तो तो एकत्र करायचा.
तुम्ही एक लमसम म्हणजे एक रकमी गुंतवणूक करू शकता किंवा मग एस I P सारखी टक्का मदतीने निवृत्तीच्या वर्षादरम्यान दर महिन्याला किती गुंतवणूक करता.
म्हणजे कांदा आणि खोबरं ती साईडलाच ठेवायचं.
निवृत्तीचं आपले सर्वात महत्त्वाचं वय सुरुवात होते.
म्हणजे साईडला म्हणजे ती एक एकत्र नाही करायचं, ते वेगळं ठेवायचं आणि ते घेऊन जायचं कुटायला.
नेहमी आपल्या गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला घ्या आणि आपल्या
तर म्हणजे असं मिक्स करतात. तर आमच्या म्हणजे सातारच्या साईडला कसं करतात तुम्हाला सांगते मसाला. पण इथं मी अजून मसाला म्हणजे मी कधी केलेलं नाही. आवाज लय येतोय पोरांचा. आमच्या गावाला मसाला कसा करतात माहिती आहे का? जो सगळा मसाला म्हणजे तो भाजून नाही का धने वगैरे, परत हळकुंड ते सगळं भाजून घेतात. परत मिरच्या, बेडगी मिरची, लवंगी मिरची, काश्मीरी मिरची, असे तीन प्रकारच्या मिरच्या घेतात लाल. आणि बाकीचं ते एक किलोचं मापाचं साहित्य ते काय दुकानातच देतात बरोबर. आणि सगळं म्हणजे ते कुटून आणायची घरी. आणि जो म्हणजे आमच्या गावाला बुकणा बोलतात ते लाल तिखटाला. मग घरी आलं की मग कांदा कांदा नंतर लसूण आणि खोबरं हे सगळं म्हणजे भाजायचं. म्हणजे लसूण नाही भाजायचा पण कांदा आणि खोबरं भाजायचं. ते मिक्सरलाच घरी आमच्यात बारीक करतात. जेवढं आपल्याला समजा चार महिन्यासाठी सहा महिन्यासाठी मसाला जर करून ठेवायचा असला ना लाल तिखटाचा, तर मग असं करतात घरी. कांदा भाजतात, खोबरं भाजतात आणि ते मोठं मीठ आणतात नाही का, ते खडे मीठ असतं ते मीठ आणतात आणि ते घरीच मिसळतात. म्हणजे असं म्हणजे मसाला करतात. आणि इथं कसं करतात माहिती आहे काय काय डायरेक्ट खोबरं पण देतात भाजून किंवा कांदा भाजून त्यात मसाल्यामध्ये देतात. आणि बऱ्याच ठिकाणी बघितलं ना तर बघा ना किती ठिकाणी म्हणजे असं चढ उतार आहे, इथं जास्त तिथं कमी मसाल्याचे भाव करायला. म्हणजे त्यांच्याकडं सगळं द्यायचं, फक्त डायरेक्ट आपण घेऊनच यायचं, पैसे द्यायचं आणि घेऊन यायचं असं. काय काय ठिकाणी दोन हजार, काय काय ठिकाणी अठराशे, काय काय ठिकाणी बाराशे असे भाव सांगतात. म्हणून ते दिव्याच्या मम्मीला मसाला करायचा आहे ना, तर आम्ही आत्ता बाहेर गेलतो बघायला कुठं कुठं, म्हणलं बघावं कुठं मसाला चांगला म्हणजे स्वस्त भेटतो किंवा काय. मग तसंच आम्ही स्वामींच्या मंदिरातनं जाऊन आलो आणि येताना भाजी घेऊन आलो दोघे पण. म्हणलं मला पण जरी कधी करायचा असला मसाला तर मी आपलं करू शकते ना, माहिती पण पाहिजे ना. आता भले मला आता पंधरा वर्ष झालं आई देते मसाला, म्हणजे चटणी देते, मला पण माहिती पाहिजे ना कसं आहे काय आहे ते. म्हणून मी आपलं गेली त्यांच्याबरोबर. तर बापरे किती किंमत सांगतात, त्यांच्याकडेच करून दिला. त्यापेक्षा असं वाटतं आपण घरी आणायचा, मिरची आपल्या चांगल्या नीट करायच्या, भाजायच्या, त्याला काय तर पातेल्यात भाजायचं गॅसवर. तर आत्ताच आली कृतिकानं बत्ती लावली, भांडी घासली, पाणी भरलं तिनं, अभ्यास करत होती. आता गेली आहे पोरींच्या बरोबर खेळायला.
मराठी मॅट्रिमोनीने लाखो सरळ जुळवली आहेत.
नंतर आले
मराठी माणसांची नंबर वन चॉईस मराठी मॅट्रिमोनी.
म्हणलं आज शेवग्याची भाजी करते, भाकरी करते, भात लावलाय आत्ताच.
सायलीच्या शाळेची फी, घराचं भाडं, ती जबाबदारी आहे डोक्यावर.
आणि माझं तर खरं सांगा तुम्हाला तर असं वाटेल बापरे ही काय किती आळशी आहे.
तुम्ही जर काम नाही केलं तर पॉलिसी बजारवर पन्नास लाखांचे टर्म लाईफ इन्शुरन्स महिना फक्त दोनशे सत्तर रुपयांपासून सुरू.
माझे अजून कपडे धुवायचे राहिलेत, धुतली नाहीत अजून कपडे तसेच आहे ते. आता मला म्हणलं स्वयंपाक करते आधी
जहाजामध्ये मोठ्या मोठ्या गोष्टी जातात ना पप्पा?
मोठमोठी स्वप्नही जातात.
आणि मग कपडे धुते. आता जास्त नाहीत कपडे, पण काय सांगू माझी मला लाज वाटते तुम्हाला पण सांगायला.
ह्या काय लोकल गोष्टी आणतोयस? तुझ्यासाठी मी छान छान घेऊन येते हा, इम्पोर्टेड गोष्टी.
कपडे राहिलेत माझे अजून धुवायचे. रात्रीचे पावणे आठ वाजलेत आता. आज गुरुवार आहे ना.